पप्पा चल पप्पा चल गावाला जाऊ, सिमकेट ढोलपालखी खांद्यावर घेऊ. पप्पा चल पप्पा चल गावाला जाऊ.
त्या मित्रांनो, दिवसभर उन्हातान्हातून हे असे मानाचे आंबे, छोटे मोठे झाडं हे असे गावापर्यंत न्यायची एकदम उत्साहात. लहान पोरं पण तेवढे, मोठे माणसं, वयस्कर वगैरे सगळे मिळून ही सगळी होळीची तयारी करतात. दिवसभर उन्हातान्हातून आणलेली लाकडं त्याच जोशामध्ये रात्र रात्रभर नाचवायची आणि मग होलीवरती न्यायची. ही परंपरा खूप मजा येते आमच्याकडे. हे बघा, वयस्कर, लहान मुलं, मुली सगळे एकत्र मिळून नाचतात. आणि बघा ही मजा बघा तुम्ही. तुमच्याकडे असं तुमच्याकडे कोणती पद्धत आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. बघा, सगळे दिवसभर लाकडं आणून आत्ता नाचून खेळून पण सगळ्यांच्या मध्ये किती एनर्जी आहे ते बघा, किती उत्साह आहे बघा काम करण्याचा. हे सगळं कुठं होते ते हे गावीच होणार. गावी शिमग्याची मजाच काही वेगळी आहे. शिमग्याचीच नाही, प्रत्येक कुठल्याही सणाची वेगळी मजा आहे.